कल्याण डोंबिवली परिसरात हरित पट्टे होणे गरजेचे, त्यामुळे जागतिक पाणथळ भूमी दिनाचे औचित्य साधून बारावे घनकचरा प्रकल्प परिसरात मियावाकी पद्धतीने वृक्षरोपणास प्रारंभ. कल्याण डोंबिवली परिसरात हरित पट्टे होणे गरजेचे आहे, त्यामुळे जागतिक पाणथळ भूमी दिनाचे औचित्य साधून बारावे घनकचरा प्रकल्प परिसरात मियावाकी पद्धतीने वृक्षरोपणास प्रारंभ करीत असल्याचे प्रतिपादन महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आज बारावे घनकचरा प्रकल्प परिसरात वृक्षारोपण करतेवेळी केले. यासमयी महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त अतुल पाटील, उपायुक्त प्रसाद बोरकर, महापालिकेच्या स्वच्छ भारत अभियानाच्या ब्रँड अँबॅसेडर रुपिंदर कौर तसेच इतर अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
आज आपण बारावे घनकचरा प्रकल्प या ठिकाणी एक पॉईंट पाच एकर जागेवर अ, मियावाकी पद्धतीने घनदाट जंगलाचा वृक्षारोपण केलेलं आहे. टोटल इथे पाच हजार झाडं लावली जाणार आहे. यामध्ये कॅच फाउंडेशन आणि कॅस्ट्रो कंपनी यांचं सी एस आर फंडातून अ, हे कार्य अ, केलं गेलं आहे आणि तीन वर्ष याच्यातून त्यांना विनामूल्य ते आपल्याला याची देखभाल दुरुस्ती करून देणार आहे. आज वर्ल्ड वेटलँड डे आहे आणि या अनुषंगाने पर्यावरण संवर्धन हे मेसेज आपण या मियावाकी पद्धतीने झाड लागवड करून सगळ्यांना देतोय, जेणेकरून हरित पट्टे जे आपल्या शहरामध्ये खूप गरजेचे आहे आज रोजी, त्यांना आणखीन वाळ वाव मिळण्यासाठी आणि लोकांमध्ये याच्या बाबतीमध्ये जनजागृती होण्यासाठी आपण हे कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. मी खूप धन्यवाद देते कॅच फाउंडेशन आणि कॅस्ट्रो कंपनीचा, ज्यांनी आपल्याला याच्यामध्ये मदत केली आणि पुढे इतर ठिकाणी सुद्धा प्रत्येक वॉर्डमध्ये एक अशी हरित वॉल आपण करण्याचा यावर्षी संकल्प घेतलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.